Athani Police विभागातर्फे अंमली पदार्थांचा गैरवापर आणि बेकायदेशीर वाहतुकीविरोधात जनजागृती जथ्था मार्गदर्शन अभियानाचे आयोजन करण्यात आले. या अभियानाचा शुभारंभ जाधवजी शिक्षण संस्थेच्या प्रांगणात करण्यात आला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकापर्यंत पायी मिरवणूक काढून ड्रग्ज सेवनामुळे होणाऱ्या दुष्परिणामांविषयी फलकांद्वारे जनतेमध्ये जागृती करण्यात आली. या अभियानात जाधवजी शिक्षण संस्थेचे विद्यार्थी, शिक्षक व पोलीस विभागाचे अधिकारी सहभागी झाले होते. यावेळी बोलताना PSI Girimallappa Uppar म्हणाले की, मादक पदार्थ हे आजच्या युवा पिढीसाठी एक शाप ठरत आहे. ही एक प्रकारची मानसिक व्याधी असून युवकांना या वाईट व्यसनांपासून मुक्त करून निरोगी व सशक्त समाज घडवण्यासाठी सर्वांनी एकत्रित येऊन प्रयत्न करणे गरजेचे आहे. याप्रसंगी PSI Girimallappa Uppar, गुन्हे शाखेचे PSI Mallikarjun Talwar, RM Vantgudi, Siddharam Pujari, Gundu Rathod तसेच मराठी अभियान वाद्य कार्यकर्ते जगन्नाथ बामणे आदी उपस्थित होते. अजित खोत, KMM Marathi, Chikkodi.